मराठा समाजाच्या बैठकीत एकाला बडवले एकेरी उल्लेखमुळे समर्थक चिडले प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या काळीशाही फेकनंतर मराठा समाजाची पुढची भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची बैठक बोलवण्यात आली होती सोलापूरच्या शासकीय विश्रामगृह येथे सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील मराठा समन्वयक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले होते यामध्ये अक्कलकोटच्या स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मजय राजे भोसले हे देखील आपल्या समर्थकासह उपस्थित होते या बैठकीत पंढरपूरहून आलेल्या ॲडव्होकेट रोहित भावडे या तरुणाने मनोगत व्यक्त करताना अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मजय राजे भोसले यांचा एकेरी उल्लेख केला यावेळी ॲडव्होकेट रोहित फावडे याने प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या दीपक काटे याच्या कानात अमोल राजे भोसले काय म्हणाले असा आरोप केला याच एकेरी उल्लेख आणि आरोपनंतर जन्मजय राजे भोसले आणि अमोल राजे भोसले यांचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले आक्रमक समर्थक ॲडव्होकेट रोहित फावडे याच्या अंगावर धावून गेले प्रचंड मारहाण या तरुणाला करण्यात आली यावेळी बैठकीत प्रचंड गोंधळ उडाला आणि बैठकीत उपस्थित समन्वयकांनी सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न केला काहीच वेळात बैठकीच्या ठिकाणी पोलीस दाखल झाले ॲडव्होकेट रोहित फावडे याला पोलिसांनी आधी बाहेर काढलं त्यानंतर जन्मजय राजे भोसले आणि त्यांचे समर्थक बैठकीच्या ठिकाणाहून निघून गेले पोलिसांच्या सुरक्षेमध्ये मराठा समाजाची बैठक पुन्हा एकदा सुरू झाली